News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपत बारस्कर नुसतेच माजी विरोधी पक्षनेते नाही, तर शहराच्या परिवर्तनाचे शिल्पकार. रस्ते, पाणी, लाईटनंतर आता स्वच्छतेवर लक्ष केंद्रित. शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकासाचा झपाट्याने वेग वाढलेला असतानाच आता स्वच्छतेच्या दिशेने मोठी झेप घेण्यात आली आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या पुढाकारातून भव्य स्वच्छता मोहिमेला आज विधिवत सुरुवात करण्यात आली. स्वच्छ, सुंदर, हरित आणि सुसंस्कृत वार्ड या उद्दिष्टाने बारस्कर यांनी विकासाच्या अजेंड्याची वाटचाल सुरू केली होती. रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी, ओपन स्पेस सुशोभीकरण, वृक्षारोपण आणि संवर्धनासारख्या मूलभूत गरजांवर भर देत त्यांनी प्रभागातील प्रत्येक गल्लीत विकास पोहोचवला आहे. भिस्तबाग महाल परिसराचे सुशोभीकरण हे याचाच ठसठशीत पुरावा असून लवकरच तो जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन केंद्र म्हणून उदयाला येईल. स्वच्छतेबाबत नागरिकांनीही भान राहणे गरजेचे आहे, असे आवाहन करताना बारस्कर म्हणाले, घंटागाडी दररोज आली नाही तरी 2 दिवस कचरा साठवा, आम्ही घेऊन जाऊ, पण कृपया रस्त्यावर कचरा टाकू नका. परिसर स्वच्छ ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या मोहिमेच्या शुभारंभप्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, भैया चव्हाण, किसन कसबे, किसन नांगरे यांच्यासह अनेक नागरिक व महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 1 केवळ विकासाच्या कामांमुळे नव्हे, तर जनसहभागातून साकारलेल्या स्वच्छतेच्या चळवळीमुळेही शहरात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करतोय, हे निश्चित.
अहिल्यानगर महानगरपालिका व महानगरपालिकेचे कर्मचारी व सर्व या भागातील नगरसेवक डॉक्टर सागरजी बोर्डे तसेच नगरसेविका मीनाताई चव्हाण, भैया चव्हाण, आम्ही सगळेजण आज या ठिकाणी तलाठी कार्यालय रोड जो आहे आपल्या प्रभागातील त्या ठिकाणापासून स्वच्छता मोहीम आपण चालू केलेली आहे. आणि ही जी स्वच्छता मोहीम आहे ही अहिल्यानगर महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी यांच्या लोकप्रतिनिधी यांच्या संयुक्त विद्यमानाने आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की या अहिल्यानगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक 1 आणि या प्रभाग क्रमांक 1मध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण सातत्याने स्वच्छ, सुंदर, हरित वार्ड करण्यासाठी आपले सगळ्यांचे प्रभागातील नागरिकासह लोकप्रतिनिधींचे प्रयत्न आहेत आणि या प्रयत्नाला चांगलं यश संपादन होण्यासाठी खऱ्या अर्थाने सगळ्या बाजूने आपण पुढे गेलं पाहिजे. उदाहरणार्थ आपण या भागातील रस्ते विकास काम असतील, ओपन स्पेस विकास काम असतील किंवा रस्त्याच्या दुतर्फा किंवा ओपन स्पेसमध्ये झाडं लावण्याचं काम असेल, यामागं बी आपण करत आलो. माझी याद्वारे नागरिकांना विनंती आहे की आपण तर स्वतःहून आम्ही सगळे वार्डातील DP रस्ते आणि सगळे ओपन स्पेस येणाऱ्या काही महिन्यातच पुन्हा झाडे लावून ग्रीन करण्याचा आमचा मानस आहे. मला एक खात्री निश्चित आहे की येणाऱ्या 2-5 वर्षाच्या आत या प्रभागामध्ये स्वच्छ, सुंदर, हरित हा जो वार्ड आहे हा 100% नगर शहराची वेगळी ओळख म्हणून निर्माण झालेली असेल. त्याचंच जर उदाहरणार्थ आपण पाहिलं की भिस्तबाग जो आपला महाल आहे याचं सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं सुशोभीकरण करण्याचं काम हे भिस्तबाग महालात चालू आहे. येणाऱ्या काळात ते सुद्धा जिल्ह्याचं मुख्य ठिकाण पर्यटनासाठी होणार आहे. आणि प्रत्येक ओपन स्पेस हे चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप करण्याचं काम चालू आहे. सभामंडप असतील तर माझी याद्वारे नागरिकांना विनंती आहे की जर कचऱ्याचा जो विषय आहे, स्वच्छ सुंदर हरित होण्यासाठी सगळ्यात मेन स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर आम्ही तर स्वच्छ करण्याचा आमचा मानस प्रयत्न आम्ही करतच आहोत, पण आपण सुद्धा जो आपला कचरा आहे, जरी कचऱ्याची गाडी नाही आली तरी 1-2 दिवस जरी नाही आली, थोडी सध्या कचऱ्याच्या गाडीच्या अडचणी आहेत, तरी देखील आपण थोडंसं कचरा आपला व्यवस्थित ठेवला पाहिजे. आमच्याशी संपर्क करा. आमच्याशी संपर्क केल्यानंतर तुमच्या कचरा नेण्याची व्यवस्था आम्ही 100% करून देऊ. आज प्राथमिक दृष्टिकोनातून आज महानगरपालिकेची स्वच्छता मोहीम चालू केलेली आहे. दररोज 10 नंतर, म्हणजे ज्यावेळेस सकाळी त्यांचं 7 ते 10चं जे सत्र असतं कर्मचाऱ्यांचं, त्या सत्रामध्ये ते ज्या ज्या भागात त्यांचं रोजचं डेली झाडणं आहे त्या ठिकाणी ते स्वच्छता करून दररोज 10 नंतर आपण एक मोठा डीपी रस्ता किंवा मोठी कॉलनी असा भाग प्रभाग स्वच्छ करण्याचं आपण काम चालू केलेलं आहे. आणि हे काम आता पूर्वी या भागात एवढे रस्तेच नव्हते, त्याच्यामुळे क्लिनिंग काय करायचं असा प्रश्न होता. आज इतके मोठ्या प्रमाणात रस्ते झालेत, यामध्ये यासाठी आम्हाला आमदार संग्रामभाई जगताप यांचं मोठं सहकार्य योगदान लाभलं आहे. तसेच आमचे सहकारी मित्र डॉक्टर सागर बुर्डे, तसेच आमच्या नगरसेविका मीनाताई चव्हाण यांनीसुद्धा या ठिकाणी मोठं योगदान आणि सहकार्य लाभल्यामुळं हा प्रभाग म्हणजे चांगल्या शिखरावर चालला आहे असं माझं मत आहे. आणि जर असं माझं मत आहे तर नागरिकांचं जर काही वेगळं मत असलं तर तसं बी त्यांनी मला कळवावं असं या ठिकाणी मी विनंती करतो. आणि आजपासून ही मोहीम चालू झाली असे. आणि पुन्हा एकदा मी या अहिल्यानगर महानगरपालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांचे व त्यांच्या अधिकाऱ्यांचे, केअरटेकरांचे मनापासून आभार मानतो की आपण मला प्रतिसाद देतात. धन्यवाद.
दादा बारस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या सहकारी नगरसेविका मीनाताई यांच्या सहकार्याने जी वॉर्डामध्ये स्वच्छता मोहीम चालू झालेली आहे, तर सर्व नागरिकांना माझ्या वतीने तसेच संपतदादांच्या वतीने तसेच नगर शहराचे आपले कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया यांच्या वतीने आम्ही सर्वजण नागरिकांना विनंती करू इच्छितो की आपण प्लॅस्टिकचा कचरा असेल किंवा इतर कचरा टाकू नये. तसेच ह्या कचऱ्यामुळे रोगराई तसेच वेगवेगळे आजार पसरतात, तर नागरिकांनी याची दक्षता घेऊन स्वच्छता ठेवावी. आणि जसं संपतदादांनी सांगितलं तसं वॉर्डातील सर्व रस्ते यांचं सुशोभीकरण स्वच्छता आम्ही करत आहोत आणि वॉर्डातील इतर विकास कामेही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
तबाक मालाजवळ राहतो.
बाळासाहेब किसन नागरे पालिकेचे आमच्या वार्डातील चारही नगरसेवकांचं खूप खूप योगदान आहे. रोजची सफाई तर चालूच आहे, पण त्यांनी नवीन उपक्रम राबवून आज 10च्या नंतर प्रत्येक DP road हे साफ करण्याचे दादांनी स्वप्न साकार केले आहेत. त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.